मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मदत केंद्र आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी नेरळ येथे भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा तालुका अध्यक्षा सौ नम्रता नितीन कांदळगावकर यांच्या माध्यमातून सुरू झाले. दिनांक 5 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत हे मदत केंद्र सुरू राहणार आहे. या मदत केंद्राचा शुभारंभ आज पार पडला. भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष राजेश भगत, फ्रेंड्स ऑफ बीजेपीचे नितीन कांदळगावकर, नेरळ ग्रामपंचायत सदस्या सौ श्रद्धाताई कराळे, चिंचवली ग्रामपंचायत उपसरपंच सौ सुप्रिया भगत, बिराश बीना, पंढरी हजारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी कर्जत तालुका महिला मोर्चा उपाध्यक्ष वर्षाताई सुर्वे, कर्जत शहराध्यक्ष शर्वरीताई कांबळे, सरचिटणीस अनुजा आफळे या मान्यवरांनी शिबिरास भेट दिली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी नितीन खैरनार, दिनेश पेटकर, नरेंद्र कराळे, अमोल चव्हाण, शीतल पुजारी, रसिका देशमुख, समिधा टिल्लू, साधना गरुड, विकास अहिर, स्नेहल जैन यांनी मेहनत केली. आज सुमारे 280 पेक्षा अधिक महिलांनी नोंदणी करून भरघोस असा प्रतिसाद दिला. या महिलांचे ऑफलाईन फॉर्म भरून देऊन ऑनलाईन अर्ज लवकरच दाखल करण्यात येतील, असे नम्रता कांदळगावकर यांनी सांगितले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.